आपल्या महाराष्ट्र शासनाचे सन्माननीय सांस्कृतिक मंत्री श्री आशिषजी शेलार यांचं आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. माननीय मंत्री महोदयांना मी रंगमंचावरती आमंत्रित करतो आणि सर्वप्रथम चिरायू परिवाराच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्याची, सन्मान करण्याची विनंती मी सुशांत आणि अक्षय यांना करतो. मागची दरवर्षी नवीन संकल्पना असते. ही दरवर्षी एक नवीन संकल्पना आणणारा आमचा गुढीमागचा गडी म्हणजे सुमित पाटील, त्याच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
खऱ्या अर्थाने सुशांत वाडकरजी, प्लॅनेट मराठी, भद्रापूरकर, सगळी मंडळी इतकी ॲक्टिव्ह आहेत, म्हणजे की या मराठी सिनेमा, मराठी नाटक, मराठी संस्कृती, मराठी कला याच्या ज्या ज्या अंगाने काही करता येईल ते करण्याचं काम ही सगळी मंडळी करतायत. म्हणजे वेळा सुशांतने मला सांगितलं की बॅकस्टेज कलाकारांचा सन्मानाचा कार्यक्रम आहे, तर मी आता जवळजवळ 95 दिवस झाले सांस्कृतिक कार्यमंत्री झाल्यानंतर, पण सुशांत हा पहिला कार्यक्रम आहे ज्याच्यात बॅकस्टेज कलाकारांच्या सन्मानासाठी आयोजित कार्यक्रमाला मला बोलवलं गेलं आहे. आणि त्यामुळे मी अट्टाहासाने इथे आलो आणि मग शेलार मामा प्रतिष्ठान आहे तर मग आशिष शेलारला यावंच लागेल. आणि तुम्ही जे म्हणालात मकरंदजी की हे काम वृद्धिंगत होईल, वाढेल आणि नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला मी शुभेच्छा देतो. त्या निमित्ताने तुम्ही असं म्हणालात की त्या पाडव्याला मिळालं की अजून वाढतं, त्यात थोडं ॲड करतो, पाडव्याला शेलारांकडनं मिळालं की अजून वाढतं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा आहेत. असंच उत्तम उत्तम कार्य आपल्याकडनं होत राहो. ज्या काही अपेक्षा सरकारकडून, सांस्कृतिक विभागाकडून असतील त्याचा आता बॅकस्टेज कलाकार किंवा आपल्या सगळ्यांना सुशांत म्हणजे मी चॅनेल म्हणणं बरोबर नाही, पण तोच सांस्कृतिक विभागाचाच भाग आहे आणि तो नेहमी एकच आहे असं मानायला हरकत नाही. तुम्ही काही गोष्टी मलाही सांगू शकता, सुशांतलाही सांगू शकता आणि त्या सगळ्या परिपूर्ण होतील याचा प्रयत्न आपण सगळे मिळून करूया. इथे सगळी मोठी मोठी कलाकार मंडळी आली आहेत, त्यांनाही नमस्कार, सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.